अनुकंपेचे नेत्री आसव, स्वप्न तरलासे न कळे शैशव, स्वप्न तरलासे न कळे शैशव, विरले त्यात कधी, विरले.
हॅलो हॅलो. विठ्ठल परिवार मावळ आणि मावळचे लोकप्रिय आमदार सुनील अण्णा शेळके यांच्या वतीने आयोजित केलेला हा अखंड हरिनाम सप्ताह आज शेवटचा काल्याचा दिवस आणि या काल्याची कीर्तनरूपी सेवा हरिभक्त परायण निवृत्ती महाराज देशमुख यांच्या सुश्राव्य वाणीने संपन्न होणार आहे. तत्पूर्वी आपल्या या विठ्ठल परिवाराच्या वतीनं मावळ तालुक्यामध्ये ज्येष्ठ वारकरी जे आहेत, जे पायी वारी करतात, असांचा सन्मान या ठिकाणी होणार आहे. ज्यांचा ज्यांचा नामउल्लेख मी करणार आहे त्या वारकऱ्यांना विनंती आहे त्यांनी विनाविलंब स्टेजवरती यायचे. त्यामध्ये विजय ज्ञानेश्वर नाटक, विजय ज्ञानेश्वर नाटक पंडित महाराज गायकवाड गहुंजे, विजय ज्ञानेश्वर नाटक जांभवडे पंडित महाराज गायकवाड गहुंजे, नाथाजी रुकाजी थोरवे वारंगवाडी, नाथाजी थोरवे वारंगवाडी, अशोकराव शिंदे Talegaon, अशोकराव शिंदे Talegaon, दत्तात्रय रामचंद्र हगवणे देहू, दत्तात्रय रामचंद्र हगवणे देहू, दीपक केदार बौरे वडगाव, गणपत बाबूराव मराठे वराळे, वसंतराव सातकर कान्हे, श्रीपती पोटवडे जांभूळ, वसंत नाना चव्हाण कातवी. या सर्व पुरुष वारकऱ्यांना विनंती त्यांनी विनाविलंब स्टेजवरती यायचे. विजय ज्ञानेश्वर नाटक जांभवडे, पंडित महाराज गायकवाड गहुंजे, नाथाजी थोरवे वारंगवाडी, अशोकराव शिंदे Talegaon, दत्तात्रय हगवणे देहू, दीपक केदार बौरे वडगाव, गणपत बाबुराव मराठे वराळे, वसंतराव सातकर कान्हे, श्रीपती पोटवडे जांभूळ, वसंत नाना चव्हाण कातवी. यानंतर ना महिला वारकऱ्यांची मी नावं घेतोय. सविता ज्ञानेश्वर साळुंके इंदोरी, बायडाबाई रामदास राक्षे सांगवडे, सुमित्राताई पंढरीनाथ काळोखे Talegaon, चंद्रभागा ज्ञानोबा पचपिंड माळवाडी, हौसाबाई बाळासाहेब आगळमे साते, सुरेखा दत्तात्रय मालपोटे मोहितेवाडी, सुलाबाई महादू मराठे वराळे, इंदुमती विष्णू सातकर कान्हे, कांताबाई पांडुरंग चव्हाण आणि सुशीला कडू.
कांताबाई पांडुरंग चव्हाण कातवी, सविता ज्ञानेश्वर साळुंके इंदोरी, बायडाबाई रामदास राक्षे सांगवडे, सुमित्राताई पंढरीनाथ काळोखे Talegaon, चंद्रभागा पचपिंड माळवाडी, हौसाबाई आगळमे साते, सुरेखा मालपोटे मोहितेवाडी, सुलाबाई मराठे वराळे, इंदुमती सातकर काने, कांताबाई चव्हाण आणि सुशीला कडू.
माईक लावायचा आहे.
ज्यांचा ज्यांचा नाम उल्लेख झाला त्यांनी विनाविलंब स्टेजवर यायचंय. आणि एक सूचना अशी आहे, जी मंडळी बसलेली आहे, टाळकरी, पखवाज वादक, मृदुंगाचार्य, हार्मोनियम वादक आणि विनेकरी यांच्या व्यतिरिक्त कुणी बसणार नाही. कृपया कोणाला उठवायला लावू नका, अपमान करायला लावू नका. सर्वांना विनंती आहे, स्टेज खाली करायचं आहे. धन्यवाद.
श्रीराम ऑपरेटर, श्रीराम, जय जय श्रीराम. गेन द्या, मॉनिटर वाढवा. श्रीराम. Okay okay. थोड्याच थोड्याच वेळामध्ये आजच्या कार्यक्रमाचे मानबिंदू महाराष्ट्रातील वारकरी संप्रदायाची विचारांची पताका ज्यांच्यापर्यंत पोहोचवली ते महाराष्ट्राचे आधारस्तंभ, वारकरी संप्रदायाची विचारधारा आदरणीय निवृत्ती महाराज देशमुख इंदोरीकर यांचं आगमन थोड्याच वेळात ज्ञानपीठाच्या दिशेने होत आहे. वारकरी संप्रदायाच्या या व्यासपीठावरती आपण सर्वजण
चालू करा.
याच्यामुळे फेल होतो ते. हॅलो, काय करायचं?
चांगुनाबाई लोंढे नानवली, चांगुनाबाई लोंढे नानवली, ज्यांच्या ज्यांच्या महिलांची, ज्या पुरुषांची नावं या ठिकाणी जाहीर झालेली आहेत त्यांनी इथे यायचे.
हॅलो, ज्या ठिकाणी आपणास जागा मिळत असेल तिथे आपण स्थानापन्न व्हावं. गेली 5 दिवस आपण सर्वजण या ज्ञानतीर्थावधी न्हावून निघत आहात. थोड्याच वेळामध्ये या समिधा ज्ञानयज्ञामध्ये समर्पित होत आहे. सर्वांनी आतापासूनच शांत बसायचं आहे. वारकरी संप्रदायाच्या या ज्ञानतीर्थावरती आजच्या कार्यक्रमाची समिधा या ज्ञानयज्ञामध्ये समर्पित होत आहेत.
हॅलो, सर्वांना विनंती आहे.
इथं कोण आहे? इथं दोन चौदार सांगा. सर्वांना विनंती, कृपया व्यासपीठ खाली करा, व्यासपीठ खाली करा, व्यासपीठ खाली करा. उतरा सगळ्यांनी कृपया. हे उतरा खाली मुलांनो.
जेवढे बसले तेवढे बसू दे आता.
नाही नाही, हे खाली उतरा मुलांनो, प्लीज उतरा कृपया. या ठिकाणी लगेचच कीर्तनाला हे उतरा, मध्ये जागा ठेवा मध्ये.
जाऊ दे, बसले बसले बसले.
विनंती आहे, विनंती आहे की व्यासपीठ खाली करा.
हा
बरं बसा, उतरा खाली.
बसू दे आता, बसले.
हॅलो, सर्वांना विनंती की आपण कृपया व्यासपीठ खाली करा. साहेबांच्या वतीने विनंती आहे, आज काही पाहुणे येणार आहेत तिथं आपल्या इथं, त्याच्यामुळे आपल्याला व्यासपीठ खाली करावं लागेल. कृपया विनंती आहे, खाली उतरा.
केलेलं नाही. काय होतं सगळ्या गोंधळ तयार होतो.
थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकार हरिभक्तपरायण निवृत्ती महाराज देशमुख इंदुरीकर समाज प्रबोधनकार यांचं कीर्तन या ठिकाणी होणार आहे. कृपया विनंती आहे, व्यासपीठ खाली करा.
जेवढे बसले ना बसू दे आता. काय आजचा दिवस शेवटचा दिवस आहे.
सन्मान झाले का? घ्या ना सत्कार.
सत्कार घ्या उरकून. आले का ते वारकरी? चला ना मग.
तुम्ही सुरुवात करणार आहे.
हॅलो, कृपया समोर बसलेल्या ज्या माता भगिनी आहेत त्यांना विनंती, आपण पुढे सरका, किती त्यांना यायला जायला लागतं ऑपरेटिंगसाठी. कृपया विनंती आहे, विनंती आहे, पुढे कुणी बसू नका, कृपया मागे बसून घ्यायचंय.
हॅलो हॅलो हॅलो, स्टेजवरती पायजमा घातलेले सगळे खाली चला, कोणालाही उठवायला लावू नका. चला पायजमावाले खाली चला प्लीज, कृपया विनंती तुम्हाला. 4-4 5-5 वेळा सांगितले याच्या अगोदर. इकडे कोण आहे पायजमावाले? महाराज, ओ महाराज, नाही नाही फुल होते, नाही नाही चला महाराज आले हो, चला महेंद्र महाराज पचकन तिकडे पुढे
यांचं नाव पुकारत होतं की ना घ्यायला.
कोणाला? हा ते अगोदर
या मी प्रदीपला नाही.
ते कुणीतरी येऊन सांगितलं, तुम्ही नव्हते दावा, मला काय माहिती.
अहो महाराज, नियोजनच सगळे तुम्ही गडबड करीता राहो. हा,
हो यांनी सांगितलं वाटतं मला नाव.
हे मनानेच करीत आहे काहीतरी काम.
हे पहा, विभाग प्रमुख जो निर्णय घेतील तो शेवट असेल. महेंद्र महाराज कोण आहेत विनेकरी आजचे?
प्रदीप महाराज कुडेकर.
प्रदीप महाराज कुडेकर. चला घ्या विना, चला स्टेजवरची बाकीची मंडळी चला खाली, 4-4 वेळा सांगायला लावू नका. या ठिकाणी ज्येष्ठ वारकऱ्यांचा सन्मान विठ्ठल परिवाराच्या वतीने होत आहे.
आता आला होता. स्वामींची पालखी या ठिकाणी आलेली आहे. कीर्तन झाल्यानंतर दर्शनासाठी श्री स्वामी समर्थ त्यांची पालखी आणि पादुका आपल्याला उपलब्ध राहणार आहेत. कीर्तन झाल्यानंतर आपण दर्शन घेतलं तरी चालेल. श्री स्वामी समर्थांची पालखी या ठिकाणी आलेली. तुम्ही वरच आले का नाही? सर इथं ठेवा ना, अशी इकडं आणा इकडं. हा स्वामी इथं ठेवा. राजू, राजू आप्पा, हो कृपया कृपया, हो महाराज
Hello hello
चला बाकी चला.
Hello check. Pradeep Khot, Pradeep Khot इकडे माझ्याशी संपर्क साधा, मला फोन करा.
सिस्टमच्या समोर असणाऱ्या ज्या महिला आहेत त्यांना विनंती, आपण कृपया तिथून पुढे सरकून बसावं किंवा मागे बसावं. एक वायरला प्रॉब्लेम झाला तर सगळं सिस्टम बंद पडेल.
हे पहा, स्पीकर व्यवस्थेपाशी बसलेल्या सगळ्या महिला थोडं पुढं सरका. जर एखादी वायर तिथं निसटली तर आजच्या कार्यक्रमाचं पूर्ण वाटोळ होईल. महिलांना विनंती आहे, पुढं सरका, जागा करा. स्पीकरच्या इथं जागा करा सगळ्यांनी. चला या पुढं.
hello.
Hello check. ओ मावशी, मावशी इथे इकडे बघा पुढे स्टेजकडे. त्या मशिनरी जिथे आहेत ना त्यांनी सगळ्यांनी पुढे सरका. सगळ्यांना हात जोडून विनंती आहे, चला सगळ्यांनी पुढे या, पुढे पुढे सरका.
हरे
महाराज एक मिनिट, महाराज थांबा, चला पुढे या सगळ्यांनी.
टाळकरी उभे राहा, टाळकरी, टाळकरी उभे राहा.
आजी जरा पुढे सरका.
टाळकऱ्यांना विनंती, उभे राहा, कीर्तन सुरू करायचे.
हलू तुम्ही हल्ला नाही तर स्पीकर चालू होणार नाही.
बाहेर ज्या लोकांनी टाळ,
काका सगळे माईक बंद ठेवा.
कोण बोलतो, ज्या लोकांनी टाळ नेले त्यांना विनंती, टाळ घेऊन या. दिंडी प्रदक्षिणा.
मावशी पुढे सरका तुम्ही. हा स्पीकर चालू करणार नाहीये, जोपर्यंत तुम्ही पुढे सरकणार नाही तोपर्यंत स्पीकर चालू होणार नाहीये. पुढे सरका कृपया.
हॅलो, हां
सगळ्यांना विनंती आहे, तिथे प्लीज कृपया कुणी तिथे थांबू नका, तुम्ही खुर्च्या घेऊन तिथे बसू नका.
1 हा बाबा बोला, 2 चालू करतो. Test test test
आजी तुम्ही मागे बसा, खुर्ची घेऊन मागे खुर्च्या लावून बसा प्लीज.
2 2 1 1 2 1. आज काही या ठिकाणी लगेचच आपण
इथे एक जणांना थांबवा, इथे एक जण आपल्या मशीनच्या इथे पुढे एक जण, प्रफुल्ल इकडे पुढच्या साईडला थांब, तो दुसरा एकाला बोलव पुढे, जिथे अंबादास थांबले तिथे थांबव, तिथून पुण्याला कुठेही येऊ देऊ नको, पाठव तिथे थांबव एकाला.
दिनेश महाराज टाळकरी उभे राहा.
महाराज तिथे कुणालाही येऊ जाऊ देऊ नका सगळ्यांना.
या ठिकाणी लगेचच कीर्तनाला सुरुवात होत आहे. श्री विठ्ठल परिवार मावळ
ओ ताई तिकडे येऊ नका ताई, ओ ताई मागे धरा, बसू नका तिथे.
संस्थापक आमदार श्री सुनील अण्णा शेळके, वर्ष 7वे आणि या 7व्या वर्षातील आजची ही काल्याची कीर्तनाची सेवा
तिथे एक फ्लाईट केस लाव रे, एक फ्लाईट केस लावा तिथे.
महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकार समाज प्रबोधनकार आदरणीय निवृत्ती महाराज देशमुख इंदुरीकर यांचं कीर्तन या ठिकाणी होणार आहे. महाराज या ठिकाणी आलेले आहेत. टाळकऱ्यांना विनंती करतो, विनयकरांना विनंती करतो की लगेचच आपण कीर्तनाला सुरुवात करायची.
माता भगिनींना विनंती आहे, पुढे बसायला जागा आहे, इकडे जवळ बसू नका, पुढे बसायला जागा आहे, बसा तिकडे पुढे.
हरे चालू करायचं का बघा पहिलं विचारा बुवा. नाही परत एकदा विचारा. काय होतं सचिन चालू करा म्हणतायत.
काका काका कॉर्डलेस साईड फील्ड मध्ये द्या, आपली साईड फील्ड मध्ये कॉर्डलेस ठेवा, दोन्ही कॉर्डलेस जास्त ठेवा साईड फील्ड मध्ये. हो हो हो, हॅलो.
पखवाजाचं माईक चालू करा, पखवाजाचा. हरे हरे राम कृष्ण हरे कृष्ण जय जय राम कृष्ण हरे हरे जय जय राम कृष्ण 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 हरे.
जय जय राम कृष्ण हरी. टाळ. जय जय राम कृष्ण हरी. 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 जय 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 राम कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी करकटावरी ठेवनिया, करकटावरी ठेवनिया. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी करकटावरी ठेवनिया, करकटावरी ठेवनिया. तुळशी हार गळा कासे पितांबर, हे तुळशी हार गळा कासे पितांबर, तुळशी हार गळा कासे पितांबर, आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान. मकर कुंडले तळपती श्रवणी, कंठी कौस्तुभमणी विराजित, कंठी कौस्तुभमणी विराजित. तुळशी हार गळा हे तुळशी हार गळा कासे पितांबर, तुळशी हार गळा कासे पितांबर, आवडे निरंतर येची ध्यान, आवडे निरंतर येची ध्यान. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, तुका म्हणे माझे माझे हेची सर्व सुख, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, तुका म्हणे माझे माझे हेची सर्व सुख. पाहिला त्रिमुख आवडीने, पाहिला त्रिमुख आवडीने, तुळशी हार गळा कासे पितांबर, तुळशी हार गळा कासे पितांबर.
हॅलो काका, हॅलो काका,
आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान, तुळशी हार गळा
तिकडचे मॉनिटर इकडे घ्यायचे आहेत.
कासे पितांबर, तुळशी हार गळा कासे पितांबर, निरंतर
मॉनिटर म्यूट ठेवा.
निरंतर हेची ध्यान.
तुळसी
तुळसी
कासे पितांबर.
सावकाश सावकाश. विठोबा रखुमाई. सावकाश. विठोबा रखुमाई. विठोबा जय जय विठोबा. विठोबा विठोबा रखुमाई. विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई. जय विठोबा रखुमाई. विठोबा रखुमाई. विठोबा जय विठोबा रखुमाई. जय विठोबा रखुमाई. जय विठोबा रखुमाई. विठोबा रखुमाई. जय विठोबा.